गोवा राज्यातून आणलेल्या मद्याची वाहतूक सुरू असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं गडहिंग्लजजवळ छापा टाकला. त्यातून सहा लाख चोपन्न हजार पाचशे वीस रुपयांचं मद्य आणि वाहन जप्त करण्यात आलं. तसंच प्रकाश चव्हाण आणि अनिल सोलनकर यांना अटक करण्यात आली. न्यायालयानं त्यांना चार दिवसांची कोठडी सुनावली आहे. दरम्यान गोवा बनावटीच्या मद्याच्या बाटल्यांवर लावण्यासाठी तीन हजार बनावट लेबल सोलापूरमधून जप्त करण्यात आले. तसंच जतमध्येही बनावट लेबलच्या मद्याच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या.
गोवा राज्यातून चंदगडमार्गे मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपअधीक्षक युवराज शिंदे यांना मिळाली. त्यांनी गडहिंग्लजमधील भरारी पथकातील निरीक्षक संजय शीलवंत, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, संदीप जाधव, नरेश केरकर यांना कारवाईच्या सूचना दिल्या. या पथकानं गडहिंग्लज चंदगड मार्गावरील शिप्पूरतर्फे नेसरी इथं वाहन अडवलं. त्यामध्ये सहा लाख चोपन्न हजार पाचशे वीस रुपये किमतीचं मद्य सापडलं. या प्रकरणी प्रकाश चव्हाण आणि अनिल सोलनकर यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जत इथल्या हॉटेल गोटूवर छापा टाकून बनावट मद्याच्या बत्तीस बाटल्या जप्त केल्या. तसंच या बाटल्यांवर चिटकवण्यासाठी वापरलेली तीन हजार बनावट लेबल जप्त करण्यात आली. त्यानंतर सोलापूर इथल्या संकेत मुळावकर आणि विलास पोतू यांच्यावरही बनावट लेबल प्रकरणी कारवाई करण्यात आली.